तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik शहरातील nashik रोड परिसरातील जयभवानी मार्ग येथील पाटोळे मळ्या शेजारी असलेल्या एका कॉलनीमध्ये काल रात्री बिबट्यानं एका मांजरीची शिकार करून तिथेच घराच्या एका पायरीवर बसून तिचा फडशा पाडल्याचा CCTVमध्ये कैद झालेला व्हिडिओ आज nashikच्या सोशल मीडियामध्ये viral होत असून नागरिकांमध्ये या बिबट्यानं आपली दहशत निर्माण केल्याचं दिसत आहे. तर दुसरीकडे सोशल मीडियावर हे व्हिडिओ एक दुसऱ्याशी शेअर करत नागरिक मात्र एक दुसऱ्याला सावध राहण्यासंदर्भात संदेश देताना दिसत आहेत. दरम्यान पाटोळीमळा आणि जयभवानी रोडवरील नागरिकांनी योग्य ती सतर्कता राहावी, घाबरण्याचं कारण नाही, परंतु जागृत असणं आवश्यक असल्याच्या संदेशासहित परिसरातील सामाजिक कार्यकर्त्या योगिता गायकवाड यांनी नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन सोशल मीडियाच्या माध्यमातून केल्याचं पाहायला मिळत आहे. Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.